नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आपल्या शरीरामध्ये चयापचय करणारा एक पित्ताचं स्थान म्हटलं तर हरकत नाही. शरीरामध्ये जुन्या गोष्टी नष्ट करून नवीन चांगल्या गोष्टी उत्पन्न करणारा, शरीरातील विविध नको असलेले टाकाऊ घटक आणि आपल्या शरीराला हार्मफुल असणारे घटक बाहेर टाकणारा, म्हणजे आपल्या शरीरातील एक मोठा फिल्टर किंवा फॅक्टरी असं आपण म्हणूयात, असा एक अवयव तो म्हणजे Liver. आयुर्वेदामध्ये या लिव्हरला यकृत असं म्हटलं आहे आणि यकृत हे अग्नीचं आणि पित्ताचं स्थान आहे. शरीरातील चयापचय करणाऱ्या क्रियांचं एक उगमस्थान आहे असं म्हटलं तर हरकत नाही. आता या Liver हा एक एवढा महत्त्वाचा अवयव आहे, तर हा Liver आपल्या शरीरामध्ये किती महत्त्वाची भूमिका बजावतो हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यावरनं आपल्याला Liver या अवयवाचं महत्त्व लक्षात येईल. सुरुवातीला ते समजून घेऊया. लिव्हरचं कार्य काय काय आहे, तर एक पहिलं फंक्शन त्याचं सांगायचं झालं तर Liver हा आपल्या शरीरामध्ये ॲमिनो ॲसिड फॉर्म करतो. आता हे ॲमिनो ॲसिड काय करतात, तर हे ॲमिनो ॲसिड प्रोटीन बनवण्याचं कार्य करत असतात. आपल्या शरीरासाठी जे अनेक प्रोटीन्स लागतात ते बनवायचं कार्य हे ॲमिनो ॲसिड करतं. ॲमिनो ॲसिड बनवायचं कार्य Liver करतं. दुसरं एक त्याचं फंक्शन सांगायचं झालं तर Liver हे अल्ब्युमिन देखील फॉर्म करतं. आता अल्ब्युमिन हे देखील एक प्रोटीन आहे, हे देखील बनवायचं कार्य हे Liver करत असतो. हे अल्ब्युमिनचं कार्य आपल्या शरीरामध्ये चयापचय क्रियांमध्ये, शरीराचे पेशींतील चयापचय क्रियांमध्ये खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे अल्ब्युमिन हा एक महत्त्वाचा घटक Liver बनवत असतो. अजून एक त्याचं फंक्शन सांगायचं झालं तर Liver हा Bile नावाचं पित्त तयार करतो. आता हे Bile नावाचं पित्त काय करतं, हे Bile पित्त हे लिव्हरच्या खालीच असलेल्या गॉलब्लॅडर इथे स्टोअर होतं. गॉलब्लॅडर या अवयवामध्ये ते स्टोअर होतं. तिथून Bile डक्टद्वारे ते आतड्यांमध्ये जातं आणि तिथे आपण जे तेल, तूप असे स्निग्ध पदार्थ खातोय त्याचं पचन करायचं कार्य आणि त्यांचं शोषण करायचं कार्य म्हणजे डायजेशन आणि ॲब्सॉर्प्शन हे दोन्ही कार्य हा Liver करत असतो. म्हणजे हे Bile नावाचं पित्त करत असतं. त्याचबरोबर Liver हे अजून एक खूप महत्त्वाचं कार्य करतो, ते म्हणजे आपल्याला जेव्हा एखादी जखम होते तर त्याच्यातनं काही वेळात रक्त येतं आणि काही काळानंतर ते गोठून देखील जातं, ते वाहतच राहत नाही. हे रक्त गोठवण्याची क्रिया कोण करतं, तर त्याला खूप मोठं मेकॅनिझम आहे, पण सोप्या शब्दात सांगायचं झालं तर व्हिटॅमिन के आणि काही क्लॉटिंग फॅक्टर्स असतात, हे रक्त स्कंदनाचं किंवा रक्त गोठवण्याचं कार्य करत असतात. आता हे व्हिटॅमिन के हे या बाईलद्वारेच आतड्यांमधनं शोषलं जातं आणि ते लिव्हरमध्ये स्टोअर होतं. जसं Liver हे एक आपण फॅक्टरी सांगितलेली आहे, त्यामुळे तिथे स्टोअर करायचं काम देखील होतं. तर लिव्हरमध्येच हे व्हिटॅमिन के स्टोअर होतं, काही क्लॉटिंग फॅक्टर्स देखील तिथे फॉर्म होतात आणि रक्त गोठवण्याचं कार्य करत असतात. बरं, फक्त व्हिटॅमिन केच होतं का, तर नाही.
Vitamin A, D, E, K, त्याचबरोबर आयर्न, कॉपर, अनेक मायक्रोन्यूट्रियंट्स, अनेक स्ट्रेस एलिमेंट्स, त्याचबरोबर हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स, हे सर्वांचं ॲब्सॉर्प्शन आणि स्टोरेज करायचं काम हा Liver करत असतो. त्यामुळे साहजिकच आपल्या त्वचेचं आरोग्य देखील लिव्हरवर अवलंबून आहे. ज्यांना त्वचेचे प्रॉब्लेम आहेत त्यांचं Liver तर कमकुवत नाही आहे ना, हे पाहणं गरजेचं आहे. कारण या मायक्रोन्यूट्रियंट्स आणि या व्हिटॅमिन्सवरच तर आपल्या त्वचेचं निरोगीपणा अवलंबून असतो. त्यामुळे त्वचेच्या आरोग्याशी देखील लिव्हरचा फार जवळचा संबंध आहे. त्याचबरोबर मगाशी सांगितल्याप्रमाणे आयर्न स्टोरेज करायचं काम देखील हा Liver करतोय. म्हणजे ज्यांना ॲनिमिया आहे, ज्यांना पांडुरोग आहे, ज्यांना हिमोग्लोबिन कमी आहे, तिथे देखील Liver तर कमकुवत नाही आहे ना, हे पाहणं देखील गरजेचं आहे. या लिव्हरचा त्यामध्ये देखील खूप मोठा उपयोग आहे. त्याचबरोबर हा Liver आपल्या शरीरातला एक फिल्टर आहे. हा काय करतोय, शरीरातले जे शरीरात चयापचय क्रिया होताना अनेक बाय प्रोडक्ट्स फॉर्म होतात आहेत, अनेक टाकाऊ घटक फॉर्म होतात आहेत. आपण आपल्या आहाराद्वारे काही हार्मफुल सबस्टन्स आपल्या शरीरामध्ये इंटेक करत आहोत. या सर्वांना फिल्टर करायचं काम दोन अवयव करतात. एक पहिला म्हणजे Liver आणि दुसरा म्हणजे किडनी. त्यातला Liver हा पहिलं हे काम करत असतो. आपण अनेक मेडिकेशन देखील घेतो, अनेक मेडिसिन्स घेतो, ते देखील कधी कधी त्यातनं काही हार्मफुल प्रोडक्ट्स फॉर्म होतात, ते बाहेर टाकायचं काम हा Liver करत असतो. त्याचबरोबर Liver हा काही बॅक्टेरियांना देखील फिल्टर करून बाहेर टाकत असतो, तर ते कार्य देखील हा Liver करतो. म्हणजे इन्फेक्शन जेव्हा होतं तेव्हा देखील या लिव्हरचा खूप मोठा काम होत असतं. त्याचबरोबर जसं सांगितलं की शरीरातले बाय प्रोडक्ट्स, हार्मफुल सबस्टन्स बाहेर टाकणं हे लिव्हरचं काम आहे. आपल्या शरीरामध्ये एक चयापचय क्रियेमधनं एक अमोनिया नावाचा विषारी घटक फॉर्म होतो. हा आपल्या शरीराला अतिशय हार्मफुल आहे. या अमोनियाचं रूपांतर Liver थोडा कमी टॉक्झिक असलेल्या युरियामध्ये करतो, जो आपलं शरीर सहन करू शकतं. आणि हा युरिया युरिन वाटे म्हणजे लघवी वाटे, किडनी वाटे बाहेर टाकला जातो. जेव्हा लिव्हरची विकृती उत्पन्न होते आणि Liver खूप डॅमेज होत असतं, नंतर लास्ट स्टेजला एक Liver पूर्णपणे डॅमेज झाल्यानंतर एक हिपॅटिक एन्सेफॅलोपॅथी नावाचा आजार होतो. याचा संबंध डायरेक्ट मेंदूशी असतो, कारण हा अमोनिया हा ब्रेन टॉक्झिक देखील आहे. म्हणजे इथे काय होतं आहे, लिव्हरमध्ये तेवढी कॅपॅसिटी राहत नाही आहे की तो अमोनियाचं रूपांतर युरियामध्ये करेल. शरीरामध्ये अमोनियाची लेवल वाढत आहे, जो ब्रेनला टॉक्झिक ठरत आहे आणि हिपॅटिक एन्सेफॅलोपॅथी नावाचा गंभीर आजार फॉर्म होतो आणि त्याच्यातनं माणूस अगदी कोमामध्ये देखील जाऊ शकतो. त्याचबरोबर या लिव्हरचा अजून एक फंक्शन आहे, ते म्हणजे स्टिरॉइड हार्मोन फॉर्म करणं. आता स्टिरॉइड हार्मोन म्हणजे काय? स्टिरॉइड म्हटलं की आपल्याला भीती वाटते. ॲक्च्युली स्टिरॉइड हे वाईट नाहीत. आपल्या शरीरात आपली बॉडी काही नैसर्गिक पद्धतीने स्टिरॉइड बनवत असते. शरीराच्या चयापचय क्रियेमध्ये खूप महत्त्वपूर्ण रोल हे स्टिरॉइड हार्मोन करत असतात. उदाहरण द्यायचं झालं तर टेस्टोस्टेरॉन असेल, एस्ट्रोजिन असेल, प्रोजेस्ट्रॉन असेल, यांना बनवायचं कार्य, याचं मॅकॅनिझम करायचं कार्य, चयापचय करायचं कार्य, याच्यामध्ये लिव्हरचा खूप महत्त्वपूर्ण रोल आहे. अजून एक लिव्हरचा महत्त्वपूर्ण रोल सांगायचा झाला तर तो म्हणजे डायबिटीसमध्ये रेग्युलेशन करणं, शुगर रेग्युलेट करणं. कसं काय? तर आपल्या डायबिटीसमध्ये दोन अवयव फार महत्त्वाचे असतात. एक म्हणजे पॅनक्रियाज, जिथे इन्सुलिन फॉर्म होतं, दुसरा म्हणजे Liver. आपण जेव्हा एखादा आहार घेतो त्याच्यातनं जी रक्तशर्करा बनते, ही शर्करा बनते जी रक्तामध्ये वाढलेली दिसते, ती कायम रक्तामध्ये वाढलेली राहते का? तर नाही. निरोगी माणसामध्ये आपण डायबिटीस ज्यांना नाही आहे अशा लोकांनी गोड पदार्थ खाल्ल्यानंतर रक्तामध्ये जी साखर वाढत आहे ती काही काळाने नॉर्मलला येते. का बरं नॉर्मलला येते? कारण आपलं Liver जो आहे ना तो त्या ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करतो आणि ते स्वतःमध्ये स्टोअर करून ठेवतो. कशासाठी स्टोअर करून ठेवतो? जेव्हा आपल्याला आहार भेटत नाही आहे तर तेव्हा त्या ग्लायकोजनचं रूपांतर परत ग्लुकोजमध्ये करून शरीर अनियमितपणे चालू राहणं, शरीर नियमितपणे चालू राहणं, म्हणजे शरीरातील चयापचय क्रिया चालू ठेवण्यासाठी जी ग्लुकोज गरजेचं आहे ते पुरवण्याचं काम हा Liver करत असतो. त्यासाठी ते ग्लायकोजन स्टोअर केलेलं असतं. अशा पद्धतीने हा Liver भरपूर महत्त्वपूर्ण अवयव आहे. ह्याचे अनेक फंक्शन आहेत. काही ठराविक ठराविक फंक्शन मी आपल्याशी डिस्कस केले. आता मग एवढे जर याचे फंक्शन आहेत तर याचे काही असे काही घटक आहेत का जे आपल्या लिव्हरला टॉक्झिक असतात, जे आपल्या लिव्हरला हार्मफुल असतात? तर असे अनेक घटक आहेत. त्यातले काही मुख्य मुख्य घटक जे आपल्या आहारामध्ये आणि जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या शरीरात घेतले जातात अशा घटकांची विषयी आपण चर्चा करूया. एक पहिला घटक सांगायचा झाला तर तो म्हणजे अल्कोहोल. अल्कोहोल हे Liver टॉक्झिक आहे, हे जगजाहीर आहे. त्यामुळे ड्रिंकिंग करणाऱ्या व्यक्तींना लिव्हरचे त्रास असतात हे स्वाभाविक आहे. दुसरा एक घटक सांगायचा झाला तर तो म्हणजे ॲडेड शुगर असलेले घटक. ॲडेड शुगर म्हणजे काय की ज्याच्यामध्ये हाय अमाऊंटमध्ये शुगर वापरली जाते, जसं की फ्रूट ज्युसेस असतील, कँडी असतील, टॉफीज असतील, जी त्याचा बर्डन लिव्हरवर पडत आहे. त्यामुळे हे देखील थोडे थोडे लिव्हरला त्रास देणारे हार्मफुल असतात. त्याचप्रमाणे हाय सॉल्टेड फूड जे आहे, म्हणजे जे चायनीज फूड असेल किंवा जंक फूड असेल, फास्ट फूड असेल, हायली प्रोसेस्ड फूड असेल, याच्यामध्ये मिठाचा वापर खूप जास्त प्रमाणात होतो, तर हे देखील लिव्हरला Fatty liver व्हायला कारणीभूत ठरू शकतात. त्याचबरोबर मोनोसोडियम ग्लुटामेट नावाचा घटक हा कशामध्ये आढळतो? तर चायनीज फूड किंवा जंक फूडमध्ये हा बऱ्याच अंशी आढळतो. हा मोनोसोडियम ग्लुटामेट हा देखील लिव्हरला टॉक्झिक ठरू शकतो.
त्याचबरोबर जे बॉडी बिल्डिंग ॲनाबॉलिक सप्लिमेंट्स आहेत, ॲनाबॉलिक स्टिरॉइड म्हणजे सिंथेटिक स्टिरॉइडवाले जे सप्लिमेंट्स आहेत, हे देखील याचा सल्ला विना योग्य सल्ल्याशिवाय जर आपण त्याचा वापर करत असू तर हे देखील कुठेतरी लिव्हरला भविष्यामध्ये टॉक्झिक ठरू शकतात. त्याचप्रमाणे जे प्रोटीन ज्यूस आहेत, ज्याला व्हे प्रोटीन आपण म्हणू किंवा प्रोटीन ज्यूस म्हणू, जे वेट लॉससाठी हल्ली वेट लॉससाठी डाएटचं खूप फॅड आलेलं आहे, त्या वेट लॉससाठी लोक बऱ्याच पद्धतीने काय काय करतात, तर ते देखील कुठेतरी लिव्हरला तर टॉक्झिक नाही आहे ना ह्याची जरा विचार करावा आणि मगच ते सुरू करावं. त्याचबरोबर अजून एक घटक सांगायचा झाला तर तो म्हणजे रेड मीट. रेड मीट देखील लिव्हरला टॉक्झिक ठरू शकतं. त्याचबरोबर असे काही औषधं आहेत, आपल्याला एक सवय असते की आपण काय करतो, आपण दवाखान्यात जातो काही दुखत असलं की आणि आपण एखादी गोळी घेतो किंवा एखाद्या आजारावर गोळी घेतो. आपल्याला डॉक्टरांनी ती गोळी काही दिवसासाठीच घ्यायला सांगितलेली असते, पण आपण काय करतो, ते गोळी घेतल्यावर बरं वाटतं ना, उदाहरण द्यायचं झालं तर सांधेदुखी आहे, गुडघेदुखी आहे, गोळी घेतल्यावर बरं वाटतंय म्हणून आपण ती गोळी विना सल्ल्याने भरपूर दिवस चालू ठेवतो. इथे आपलं चुकत असतं. जेव्हा त्या गोळीविषयी आपल्याला पुरेपूर माहिती नाही आहे तर आपण विना सल्ल्याने ती लाँग टर्म चालू ठेवणं हे आपल्याला लिव्हरला कधीतरी आणि भविष्यात टॉक्झिक ठरू शकतं. अशी औषधं कुठली कुठली आहेत? औषधं तर अशी भरपूर आहेत, त्यातली काही ठराविक उदाहरण द्यायची झाली तर non steroid anti inflammatory drugs म्हणजे वेदनाशामक औषधं जी आपण सर्रास खात आहोत विना सल्ल्याने. विना सल्ल्याने औषधं घेणं हे धोकादायक आहे, त्यामुळे योग्य डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ती औषधं घ्यावीत. Non steroid anti inflammatory drugs असतील, काही अँटीबायोटिक्स असतील, उदाहरण द्यायचं तर ॲमॉक्सक्लॅव असेल किंवा इरेथ्रोमायोसिन असेल, हे सारखे अँटीबायोटिक हे देखील लिव्हर टॉक्झिक ठरू शकतं. अँटी ट्युबरक्युलोसिस ड्रग जे आहे, जे आयसोनायझिडसारखं ड्रग आहे, जे लिव्हर टॉक्झिक ठरू शकतं. एक महत्त्वाचं औषध ते म्हणजे स्टॅटिन. स्टॅटिन कशासाठी यूज करतात तर हाय कोलेस्ट्रॉलसाठी यूज करतात, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी यूज करतात, पण ते देखील भविष्यामध्ये लिव्हरला हार्मफुल ठरू शकतं. त्यामुळे त्याचा देखील वापर करताना जपून करावा, योग्य सल्ल्यानेच करावा. अजून एक औषध सांगायचं झालं तर ते म्हणजे ज्यांना फीट येते त्यांना अँटी स्निझर ड्रग जे आहे, इप्टॉइन किंवा फिनोटॉइन, हे देखील लिव्हर टॉक्झिक आहे. त्याचबरोबर गाऊट म्हणजे वातरक्त, या गाऊट किंवा वातरक्तासाठी एक औषध वापरलं जातं ॲलोप्युरिनॉल नावाचं, हे देखील भविष्यामध्ये लिव्हर टॉक्झिक ठरू शकतं. त्याचा डोस जर योग्य पद्धतीने घेतला नाही तर ते लिव्हरला हार्मफुल ठरतं. अजून एक औषध सांगायचं झालं तर ते म्हणजे आर्थरायटिससाठी म्हणजे जॉईंट पेनसाठी, काही ॲटोइम्युन डिसीजसाठी, खास करून रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये ॲझिथोप्रिन किंवा मिथोट्रॅक्झेट असे काही औषधं वापरले जातात, जी ज्याचा डोस जर योग्य नसेल तर ते लिव्हरला हार्मफुल ठरतात, लिव्हर टॉक्झिक म्हणून त्याची गणना होऊ शकते. असे अनेक औषधं आहेत, त्यातली काही जी आपण चर्चा केली, योग्य सल्ल्याने घेतली तर काही हरकत नसतं, पण आपल्या मनानेच जर आपण चालू ठेवली तर मात्र आपल्या लिव्हरला डॅमेज होणार हे नक्की.
आता या लिव्हरविषयी आपण एवढी सगळी चर्चा केली, तर ह्या लिव्हरच्या अवयवाचं महत्त्व आपण सुरुवातीला समजून घेतलं, ते कशाने ते हार्मफुल काही घटक आहेत का ते देखील समजून घेतले की जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या न जाणतेपणामुळे आपण खात असतो, याविषयी देखील चर्चा केली. मग या लिव्हरचे आजार काही आहेत का, काही सोपे असे काही आजार आहेत का की जे कॉमनली आढळतात? तर हो, ते देखील आहेत, त्याविषयी देखील चर्चा करू, पण त्याच्याविषयी आपण पुढील भागामध्ये समजून घेऊयात. धन्यवाद.